चला केला दर्शन.
जोडीने पाया पडा. ए सुटी चल.
चालते चला.
अरे पहिलं मोठी बोलू होती,
मी काल सांगितलंय ना, थोडा मान द्या की अजून. काल सांगितलं होतं ना तुम्हाला.
आपण मान द्या जरा, आपल्याला बोलवा.
हा, सगळ्यांनी म्हणा एकदा आपा चला आपा चला, लगे येतात. सगळ्यांनी म्हणा. आलं का नाही?
तुझी बायको इकडे आहे.
मुंडकं ते
हे आमचा बोळे खंडेराया घ्या.
आमचा खंडोबा थांबा की आत्याला येऊ द्या.
दोघांनी संगत बोलायचं.
अहो, या की.
डोकं टेकव की.
डोकं टेकव.
डोकं झालं. खट खट आवाज.
कुठे गेले?
चला
गेली पाय पडून. काय तो गेली.
पुढीत त्याच्यात पुडी आहे, त्याच्यात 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 खाली खाली आहे का?
ते असेल पुढे खाली.
सांडलं का?
फुल्ली बिल्ली काय पुढे मला
नाही फुलली.
काय झालं?
बरं असू दे, चला.
बरं चला, असू द्या.
पिवळीचा एक बंडरा दाखव फक्त.
कुठं पिवडे तुला कोणी लावलं? थांब, तुला कोणी लावलं? ही कोणी लावलं तुला डोक्याला? डोक्याला कोणी लावलं? इथं इथं कपाळाला तुझ्या गण कोणी लावला?
दे बाप्पाने, हा.
देव हो ना, हो का पाहिजे तुला?
आपला नाही.
आपण नवीन घेऊ, चल बाहेर.
चला चला देवा चला.
कानात फुलं बिल लावून बसली पिवडी. चला चल.
चला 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 चला.
एक इकडे एक फुल लावली.
कुठं हिंडत ती आणि पिवडी त्यांच्या माग. ओक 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 ओक.
देवाला नारळ कुठं खोटं आता. चला ए बाप्पाच्या पाया पडा, चला. ए, चल, चल, चल.
चला.
ए, दहा
ही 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 इथली दिसते बघ की.
शंभर असतं.
ही बरमुडा बरमुडा.
दहा दहा. हा, मग बरोबर आहे.
आव त्यातला नाही. चला
चला.
कुठं?
आतमध्ये हो का इथं.
कसं निवांत देवाचं दर्शन घेतलं बघ.
तिकडे पैसे देऊन काय फायदा आहे का? इथं बघ बरं कसं निवांत, गर्दी नाही, काय नाही, काय नाही.
ए, या आतमध्ये सगळी.
फ्युचर.
बस
पिऊ दा म्हणे.
जागरण नाही बरं का आमचं, देवाला सांगा.
शंभू.
हा, काय फोड फोड रे.
निवड चांगला दाखवा देवाला.
शंभू.
उघडा
कुठे गेला हे बघ.
देवाला व्हायचं.
ते ते साधं.
देवाला
हळदी कुंकू आता.
अ, इथं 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 पूजा, इथं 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 आहे ना इथं.
तिथं आहे की.
भरलंय वाटतं. भरलंय.
पिशवी घ्यायची. येळकोट येळकोट जय मल्हार म्हणून पाच वेळा व्हायचं. हाताला हात लावायचा.
तुझ्या हाताला हात लाव गं. येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार.
वाटी आणली ना?
हा, उद्या आणली.
आणली.
काढा ते.
किती वेळा झालं? किती वेळा व्हायला?
चार, पाच.
किती वेळा? पाच वेळा व्हायला.
आणखीन एकदा टाका.
येळकोट येळकोट जय मल्हार.
त्याला हळद कुंकू लावायचं आणि ते वाटी भरायची.
वरण शांती. ए.
खंडोबा टाकायची पलीकडच्या साईडला.
इथं इथं.
प्रियंका एक वाटी भर ना, तू एक वाटी भर.
फक्त खंडोबा टाकायचं.
प्रियंका एक इथं.
तांदूळ भर त्याच्यात.
हा, तांदूळ टाक. खाली खोबरं सुपारी आहे ना, तू एक ईद भर वाटी आणि प्रियंका एक ईद भर. सुपारी टाक, सुपारी.
पाया पडायचं. सांगायचं.
अजून एकदा बघ.
नारळ नाही आणलं वाटीला?
ठीक आहे, ठीक आहे, आणलाय नारळ.
एकच आणलं. दोन वाट्यांना दोन
हाय हाय, पिशवी पिशवी कुठे आहे आपली?
त्या वाटीला हळद तिथं भरायचं.
पिशवी बाहेर आहे.
काय आणलं?
कोण भरतंय?
नारळ आहे.
इथून जा.
नाही
ए, जा.
इथं
वहिनी.
हाय होते नारळ.
ते वाटी तिथं भरा. हळद कुंकू लावा आणि पलीकडच्या साईडला भरा. भरा तोपर्यंत तिथं.
हा, तिथं दिलेलं असेल.
त्यांच्याकडे.
हा, वहिनी, वटी मारा. हळद.
हा.
समजा मग दुसरा नारळ आणतो जाऊन. इथं चौकात बसले नारळ विकायला. आणतो एक नारळ पोरांना लागून म्हणा कोणी जाईल.
ती तिकडं जागरणच काढायचं, ती कशाला नाही?
आ, ते तिथून दिलाय ना.
तिथून दिलेलं नका आणू, नवीन आणू.
एक वर भरायची का वाटी?
तिथं मागे इथं लागायचं.
इथं इथलं इथलं पण
कसली बाबूनी उडी मारली छान.
त्याचा निवद काढून दोन नाही तर पाच ठेवा देवापुढं.
हम्म?
दोन दिवस ठेवायचं.
हा पाच बार बघ की, थोडं थोडं टाकायचं.
खडी साखर घ्या, देवाच्या तोंडाला लावा बाकीचं. बरोबर थोडीशी.
ए ए पुरी ए ए
ते दार लावा. सगळं बाजूला व्हा टाका.
कशाला दरवाजा लावते बोल की.
भंडारा खोबऱ्याचं बाजूला
आपल्या बी देवा भंडारा टाका.
एकदम क्या है रे भाई.
त्याच्यावर ठेवा भंडारा.
सागर तेल ती मामी कशी वाटायला ए ते तेल ते ते ह्याच्यात.
हात जोडायचं देवाला, वार तारीख स्थळ सांगायचं. जागरण गोंधळाचा कार्यक्रम आहे, जागरण गोंधळाच्या कार्यक्रमाला या म्हणा. मनात सांगितलं तरी चालतंय, फक्त देवाला सांगायचं.
हम्म. कधी
मोठे म्हण का
मोठ्याने म्हण
जागा गोंधळ
हा, वार तारीख
की देवाला काय केलं गावात.
हा, हे देवा, हे खंडेराया, सत्तावीस तारखेला बुधवारी आमच्या घरी तुम्ही यावे.
स्थळ सांगायचं.
गावात नाव सांगा.
पोपळज, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर या ठिकाणी आपलं जागरण गोंधळ घालत आहे, तरी तुम्ही यावे ही विनंती.
डोकं टेकून नमस्कार करा दोघं पण.
सुपारी ठेव,
ठेवली
सुपारी ठेवली का?
ठेवली. दक्षिणा ठेवा तुम्ही बाजूला करा आता, बाकीचे पडू दे काय.
काय ते लागली ठेव. ते भरलं का इथं?
ते ते- तेल होतं त्यात समय समय थोडस.
असं ओरडायचं नाही.
मामा
पंधरा समय तेल होतं थोडस.
तेल तेल होता समोर.
हे समोर तेल समोर बाहेर घ्या ना.
समोर देव बाप्पा तुला उचला थोडे देव बाप्पा तुला मला.
बाकीचे पडा पाय.
तुम्ही पडा पडा तुम्ही दोघं जण.
ते राहू दे, ते त्या त्याचं राहू दे सागर.
पाया पड.